घे घे रुक्मिणी देई, आधी भावाजीन काही विचारा, तो तांबडासून ह्यांच्या पटार बसतो काही त्याच्या पटार.
ताम्रासुराला आव्हान दिलंय. या ताम्रासुराला एकसारखा शोधतो, याच मार्गाने जावं, ताम्रासुराचा शोध.
तुमचा
आपला परिचय
ताम्रासुराची मानस कन्या कालाक्षणीची मी.
माझ्या कालाक्षणी द्वारकाधीश बलराम म्हणतात म्हणून
फार बरं झालं माझ्या श्रम असते.
आव्हान आहे.
वेळेवर लवकर आलो, मग तुमचं सेवन करू.
पुढे येऊन
माझं स्वीकारलं.
अंतरीचे
सीताजी सीताजी नगरेच्या शिरच्छेद केल्याशिवाय
जास्त बोलण्यात काहीच अर्थ नाही.
मुळीच नाही.
रक्तवाणी केला म्हणून यादवांना आव्हान करतो.
अरे नाही धरल्याशिवाय कोण उघडत नाही. अरे तो कधी सगळ्याचा कृष्ण तो माझा वैरी आहे आणि त्या वैऱ्याला मला संपवायचं आहे.
ए, माझ्या बंधूला जर तू वैरी समजत असेल तर त्याच कृताचा जैत मिळता द्वारकाधीश बलराम तुझ्या समोर उभा आहे.
मग जर का तू मध्ये येण्याचा प्रयत्न करशील तर लक्षात ठेव,
काय पुढे ठेवा ये
काळ झेपावला वादळा.
नको रे.
काय म्हणे दादा दादा दादागिरी होतो रे.
रे नको रे.
ए काय झालं काय ओरडतोय कशाला? भोजन हवंय, भोजन मिळणार नाही.
नको, पोट भरलं, मार खाऊन पोट भरलं.
काय पोट भरलं? ए ए थांब.
येतो रे.
हे कुणाला? हे नांगर मुसळ घेऊन जा आणि त्या माझ्या वैद्याला जाऊन जाऊन संदेश दे. हिंमत असेल तो द्वारकेच्या बाहेर येऊन सांग. हवाय मला. अरे माझ्या वैद्या
पाहणार नाही अशी प्रतिज्ञा केली आणि मन आणि स्थिर.
होय तर तुझे वखत काय घेऊन इथं
ठीक ठीक,
चला लवकरात लवकर.
चला खरे.
काय झालं?
मी सांगान तसा इथं वागा बाई समजला ना देव राजा निलो ना.
तू सांगशील तसं.
हा
बरं,
मी सांगान तसा.
तुझ्या आज्ञेत आम्ही राज
हा मी सांगान तेव्हा देवाची समज करू खरा राजा निलो ना. केलं असतं आता मुशीक लागलं नसतं ना. तरी मी म्हणते मला वळखार नाही. देवा पाया पडते.
ओळखणार तुझं भाषा बदलली ना तुझी.
मावशी इथे कशी का?
हो देवा तुका ठाऊक असा ना, तुझ्या पाया पडल्याशिवाय मी जग पण नाही कधी.
हा, तू असे दर्शनासाठी आलीस,
दर्शनासाठी आणि दुसरा देवा कामाचा रडण्याचं कारण सुद्धा तूच असं.
रडतेस का पण? काय मी रडतोय कारण तू आहेस
होय, तू हिला तूच असं आणि फक्त माझं भाऊ.
का? द्वारकेत कुणी पुरुष नाही कसं घडले?
सगळे आपल्या बायकोंना भांडणं करून गेले.
कारण का?
ते म्हणतात देवान भांडण केल्यावर देव गेलो, आम्ही गेलो तर काय झाला? फक्त माझं भाऊ जाऊ नाही. हिला अंगार घेतला शिंगार, हिला अंगार घेतला शिंगार, ते शिजा हालाक लागली काय बघ तिच्या
मावशी,
सतरा अठरा भांडी एकटी केली तर एका मग कापडतरी.
सोळा हजार एकशे आठ बायका माझ्या, साऱ्या बघून मी ब्रह्मचारी आहे. प्रत्येकाच्या बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे. तुम्ही म्हणता चूक माझी आहे, मग मला सांगा सोळा हजार एकशे सहा व्यवस्थित संसार करतात, या दोघांना काय झालंय? या दोघी जणी का भांडतात?
त्याचं कारण सुद्धा तूच असं तशीच असा.
आता यात चूक माझी कशी कशी?
आता बाकीचे जे काय रवले सोळा हजार एकशे स त्यांच्याकडे बिचाऱ्यांकडे हा काय ह्यांच्याकडे पद आणि मान समजलं ना.
हा हा
भामादेवीक मान दिला तसलं पट्टराणी तो.
पट्टराणीचा.
मग पट्टराणी म्हणतं मी मोठी असाय सगळ्यांनी माझा ऐका बाया. रुक्मिणी देवी म्हणजे श्रेष्ठ राणी, ती म्हणतं मी श्रेष्ठ असाय माझा सगळ्यांनी ऐका बाया.
हा
मग त्यांचा काय चुकता? भामादेवी पट्टराणी तो मान दिलं तेच चुकलं.
मग मावशी चूक माझी आहे, आता मी काय करू ते सांगा.
मी काय म्हणतो, चूक तुझी हा, पण ह्यो जो काय किलेस चाललो हा तुझ्या घरात ना तो मिटवून टाक, मिटून टाकूया.
हा हा
तुका काय व्हायचा मागा सांग, मी देईन.
मला जे काय हवं ते तुम्ही द्या. मग एक काम करा, बघा मी जे मागेन ते द्यायला हवं, नंतर काहीतरी मागेन.
टोके टोके माग मागाक लाग. हे बा हातात पत्र्याचे बांगड्यात घाण ठेवीन मी तरी
हा तुम्ही पत्र्याच्याच बांगड्या गहाण ठेवू शकता. मी हे मिटवेन, पण मी द्वारकेपर्यंत येणार नाही.
नको यो.
त्यांना गरज असेल तर त्यांनी इथं यावं, जावा त्यांना त्यांच्याकडे आणि सांगा त्यांना.
सांगा का इली
तुम्ही घेऊन आला त्यांना.
ती माझ्या पाठून गेली.
तुमच्या बरोबर आली तर एवढा वेळ ती शांत राहिली कशी?
शांत म्हणजे आता माझ्या आज्ञेत असत ती, अगोदर तुझ्या आज्ञेत होती.
काय ह
मी आता सांगायला जसं मी सांगन तसं ऐका पाया.
घेऊन ये.
काय झालं? काय झालं?
ऐका बाया, राग शांत मी केलं, पण तुम्ही आता एक अन जायचा देवाच्या पाया पडायचा आणि देवाक सांगायचं चुकला म्हणा.
राग शांत झाला? एवढंच ना? आता तू बाजूला हो. आम्ही
मी प्रथमतः पुढे जाते.
ओ पण भामादेवी, मला सांगा, हे झालं कोणामुळे?
तुझ्यामुळे.
मी तुमच्या महालात आले, तुमचं माझं भांडण झालं, नवरा रागाने गेला, दोष कुणाचा आहे?
हो हो हो, तुझा आहे.
माझा आहे ना? मी क्षमा मागते, नंतर तुम्ही
अगं काम तरी तुझ्यावर रागावतील ते.
काय करता असं आहे का?
तुझी आता मला गरज नाही. तुझ्यावर रागावतील ते.
अगं नाही रागवणार.
मी जाते.
तिला तरी वाटता.
ए उठ उठ उठ. अगं उठ ग, जागा का धरतेस? उठ.
काय पडते
अगं ते बोलत का नाहीये?
हे तुमच्यापासून झाला सर.
आता आम्ही काय केलंय?
तुमका सांगलंय मी तसं एका मागा म्हणा भांडण केला म्हणून भांडण झाला.
झालं काय पण बोलत का नाही ते?
बोलत का नाही भावजी? भावजी आले, भावजी आले.
आवाज
हो भाऊ, हो भाऊजी, काय परिस्थिती तुमची?
काय झालंय का?
काय झालं काय?
धडपडत दिले आपणाक जमत नाही ते देव बरा घेते.
ते घेत नाही.
थांबा, यांचं ओझं कमी करते, ओझं कमी.
भाऊजी काय झालं?
ताम्रासुरापर्यंत गेलो.
मग
काय
ताम्रासुरानं आव्हान दिलं होतं.
तुम्हाला? मग
दोघांचाही संघर्ष
काय सांगताय?
बापरे,
संघर्ष झाला, काय केला?
संघर्ष.
काय?
तांबरासुराला भूमीवर पाडलं, उरावर बसले,
अरे बापरे, बुकलून बुकलून मारलाय त्याला.
तुला उडवून मारलं.
भावाजी हो, तो मेलाय की जिवंत आहे?
भावाची आमची आहे.
मेला ना?
अगं मरणारच तो, भाऊजी मारला तर मरणारच.
तो मेला.
घे घे रुक्मिणी देई आधी भावाजीन काही विचारा तो तांबडा जो ह्यांच्या पोटावर बसलो काही त्याच्या पोटावर.
का काय झालं काय? काय
काय खरं सांगते, खरं पण
मी सांगते त्यात खरा.
कृष्णा कुठे?
अहो पण झालं काय?
पुढे काय
तुम्ही मार खाऊन आलात की काय?
ए कृष्णा, ए कृष्णा, मानणारच आहे ना, रडायला येत नसेल रडू नको.
हो
ते बोलत नाहीत आमच्याशी.
अरे काय झालं
वाचा गेली त्यांची.
मग आता यावर उपचार काय? कृष्णा बोलणार कसा? आला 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 आला. इकडे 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 इकडे.
हो दादा नमस्कार.
कृष्ण बोलत नाही.
काय म्हणता काय?
कृष्ण बोलायला हवं. लवकरात लवकर औषध, लवकरात लवकर औषध लय औषध.
देव बोलत नाही, देव बोलायला हवा. उपाय हवाय, उपाय सांगतो ते सांगतो तसं करा.
हा काय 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 करू?
देवाचं पोट भरेल, देव तृप्त होईल असं सात्विक भोजन देवाला करा.
हा,
ए भोजन हवंय, भोजन हवंय, चला
सात्विक म्हणजे लवकर कर
हो सात्विक भोजनच हवंय.
मग चला ना.
सांगते ना तुला बनवायला.
ती गेली तर तुका समजता आधी.
मग
तिना भोजन केल्याने जर देवा काढल्याने देव बोललो तर सर्व लोक तिच्याबद्दल बरा बोलतो. तो का जेवला हा
म्हणजे मी बनवू? अगं पण सात्विक भोजन म्हणजे काय?
सात्विक सोपे असता तुका समजत सात भाज्य करू काय.
नाही. काय भाज्या रुक्मिणी
असं करा, मी जाते.
तू नको थांब, तू या साऱ्यांना घे आणि चल लवकर.
हा हा
रुक्मिणी देवी मला भोजन वाढा.
दयेचा सागर.
काय खात?